तीन पोरं होणार आणि हिला पाच पोरं होणार. पाच पोरं?
<laughs> आणि तुला तीन.
पप्पा किती पोरं सांगितली? बघा, भविष्यवाणी सांगितली बाबा.
हे बघ आता हसतो कोणा कोणा. आणि हिला तीन, दोन मुलं.
मला दोन मुलं एक मुलगा आणि हिला किती पाच मध्ये काय आहे मला माहिती नाही.
<laughs>
फादर्स डे के लिए एक सॉन्ग है.
तर आता आम्ही जस्ट घरी आलो घरी आलो आणि आता आम्ही आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे पप्पांचा फादर्स डे डे करासाठी, डॅडीचा डे आमच्या. तर आज चाललं केक घेऊन जाऊया पटकन हॉटेलला, केक कटिंग करूया. आणि कोमलचे पण बाबा येणार तिकडनं, दोघी बाबा असणार आपल्यासोबत, केक कटिंग करूया. चलो let's go. पूर्ण फॅमिली दिसेल परत आता. काय शेरू? हा केक कटिंग करायचे बाबाच्या ना? हा चला.
I am hungry लिहिलं बघ त्याच्या ह्याच्यावर काय लिहिलंय.
I am hungry, मी रागिष्ट आहे.
भूक लागली, भूक. हंगरी म्हणजे भूक, अँग्री म्हणजे राग.
हंगरी गेले ना पण मी नाही. तू कोण आहे?
गाडीची आई कुठे गेला? लॉक केला ते गाडी घ्यायला.
काय त्याला सगळं
हे बाबाला विचारतो काय आहे, काय आहे, काय बो, काय बो?
काय ते?
ऑटो.
हा शरू काय आहे? शरू इकडे बघ.
ते काय?
ए बाबा ऑटो दाखव बाबाला, ऑटो कुठे?
काय आहे, काय आहे, काय आहे?
ऑटो, बस, ट्रक, सफरचंद, कम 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 आणि आंबा. हा A four, B four, C four, D four dog.
A C for cat, C for dad बोलला.
बरोबर बोलला ना तो. कॅट ए कॅट कॅट आपा दे ना, ते ना देणार नो.
आता गोदरेज येईल म्हणजे पोचले असतील स्कायडेकला बोलवलेलं.
पोहोचलेलो स्कायडॅक्सला आणि आता आम्ही चाललोय, आम्ही पण स्कायडॅक्सला हॉटेलला. आता जाऊया, जेवण करूया. काय काय ते बघा सर्वजण बसले मागे आणि पिहू आणि शुभम पण येईल तिकडनं.
हा, या तुम्ही स्कायडेकला.
स्कायडॅक्सला जाऊया आपण, चलो let's go. आणि तिकडे बाबा आलेले आहे आणि ते पप्पा.
काय
केक कटिंग करू आणि मग थोडंसं मस्त आहे जेवण.
काय
मागे भूक लागली, लय लांबून आलतो आम्ही, तर लोणावळ्यावरून आलतो गाईस आणि जेवलोच नाही. तर आता पूर्ण जाऊन पहिले भूक लागली. तिकडे जेवलेलो सहा वाजता जेवलेलो, आता अकरा वाजायला आले.
आता
काय?
तर गाईज आता ना जस्ट म्हणजे ना पिऊ आणि शुभम आलेला आहे, त्यावेळेस ते गप्पा मारते आणि आता आपण सेलिब्रेशन स्टार्ट करणार आहे. सो आपण ह्या टायमाला पहिले सेलिब्रेशन करून घेऊया, केक कटिंग करून घेऊया, मग बाकीचा पुढचा ऑर्डर करूया. तर गाईज आता ना बघू शकता तुम्ही पूर्ण फॅमिली, पिऊ आहे इथे, कोमल आहे, इकडे बघा मयुरी आहे, इथे बाजूला बघेल तर तो कोण आमचा दादा आहे आणि परत दादाच्या बाजूला आमचे पप्पा आणि कोमलचे पप्पा आणि आई आहे. त्या सर्व फॅमिली एकत्र आली ना तर खूप मस्त वाटतं. आणि स्वराज तर आईकडेच असतो, आई त्याला आई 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 करतात. ते शुभम आहे. चला आणि ते आणि केकवर तर पेंट खूप भारी, हॅपी फादर डे. आणि ते बघा पप्पा आणि बाबाले खुश झाले. पप्पाला माहितीच नव्हतं त्यांचे एक सरप्राईज आहे.
तो फादर्स डे के लिए एक सॉन्ग है.
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा, मी काढतो जा. जा. मम्मी या हो तुम्ही. दादू इकडून जा, दादू इकडून जा. उभा हो. जा इकडून जा.
दादा वहिनी केक वरचा पप्पांना आणि बाबांना. बाबू बघा, बाबूचा वेगळंच काय चालू आहे. शुभमचा माझा सेलिब्रेशन. बाबू वगैरे शुभम पिऊ आता ते आले, त्यांचा पण चालू आहे.
काढणार ना वीस तीस सेल्फी काढेल आणि टाकेल कधी उद्या परवा टाकला तर टाकला, ते पण विसरलो तर बोलेल अरे बरोबर नाही, नाही टाकणार दुसऱ्या दिवशी लगेच फास्ट.
टाकतील.
अरे यांना तर घे मेन बाबा, त्यांना मेन तर त्यांचं आहे कार्यक्रम.
कार्यक्रम सत्यनारायण आहे.
<laughs> सत्यनारायणची पूजा आहे. बाबा काय दोन शब्द, ए बाबा दोन शब्द बोलणार आहे, ऐका नीट.
आज फादर डे, आम्ही दोघं आहेत,
काहीतरी प्रॉमिस करा आम्हाला.
आम्हाला प्रॉमिस पाहिजे एक सर्वांना.
सगळे आम्ही पोरं आहेत, सगळ्यांनी खर्च केलाय, सगळ्यांनी एन्जॉय केलाय, आम्हाला खूप आनंद वाटला. की असं फादर डे कधी झालंच नाही.
हा ना, फॅमिली सोबत.
फर्स्ट टाइम ऐसा लग रहा है की हमारा फादर डे हो रहा है.
मग आता
तर गाईज आम्ही ना आज अं, म्हणजे ब्लॉग ना शूट केला आम्ही, पण आम्ही येताना ना एक्सप्रेस हायवेला थांबलेलो. तिथे ना एक म्हणजे असे ॲस्ट्रॉलॉजर होते जे खरंच म्हणजे हात बघून सांगत होते. तर बाकीचं त्यांनी सगळं खरं सांगितलं, पण एक गोष्ट आम्ही शॉक मध्ये.
तुला किती सांगितलं? तू तुझे सांग किती सांगितलं पहिले?
त्यांनी त्यांनी सांगितलं मला तीन पोरं होणार आणि हिला पाच पोरं होणार.
<laughs> आणि तुला तीन.
पप्पा किती पोरं सांगितली? बघा भविष्यवाणी सांगितली बाबा.
हे बघ आता हसतो खोटा खोटा. आणि हिला तीन, दोन मुलं, दोन मुलं, दोन मुलं एक मुलगी. या हिला पण मध्ये सांगितलं कोणीतरी. हे बघ कसा हसतोय, खोटा हसतोय.
बाबू तुला तुला बहीण पाहिजे का भाऊ पाहिजे काय पाहिजे तुला?
आणि आईंना
आम्ही भविष्यवाणी बघितली बाबा, रस्त्यावर बघत होता तिथे घाटामध्ये.
नाही, असं चांगलं असतं.
थोडंफार सांगतात ते.
नाही, माझा बरोबर सांगितलं लग्नाच्या अगोदर.
कोमलला दोन मुलं आणि एक मुलगी.
ओ
आणि आपला स्वराज
आम्हाला एक
तो बोलता बाहेरच्या देशामध्ये तू राहील बोलता याला.
यो यो ओ यो यो मॉम डॅड
हे बाहेरच्या देशामध्ये जाईल बोलला स्वराज.
अजून काय बोलले ते? अजून काय बोलले?
आणि मला दोन मुलं एक मुलगा आणि हिला किती पाच मध्ये काय मला माहिती नाही.
विचार करते पाच म्हणजे किती.
तर आम्ही एवढे झालं तर आम्ही वाटप करू जराशे.
वाटप खेळणार का चॉकलेट?
इमॅजिन करा आठ पोरं घरामध्ये, आपल्याला बाहेर राहायला लागेल.
एका एक एक एकाने आम्हाला.
हे काय झालं?
तर पहिला स्टार्टर आपला इथं पापड, दोन पापड सांगितले आणि मोठा पापड सांगितला, एकदम मोठा.
ह्याची लय मस्ती असते इथे आल्यावर.
बाबूसाठी सर्वात बेस्ट हॉटेल आहे.
बापरे वाचला.
टेबल बिबल बघतो पण नाही पुढं.
मामी सगळं खेळतो. मामी भेटली ना बाबूला फायनली, मामी भेटली चार पाच दिवसांनी. बाबू किती दिवसांनी भेटली मामी?
पाच दिवसांनी.
बरं मामी खेळला बाबू सोबत.
दादा आला, इकडून आला.
हे दोघं ना दोघं जेव्हा जॉबवर नाही ना पिऊ आल्यावर ना बाबू एवढं खेळतो ना, अशी गप्पा पण बाबूच्या गाडीवर बसली ना ती, तर दोघांचे भांडण असतात. <laughs>
दोघं छोटे पोरं आहे ना बाबू.
बाबूची गाडी चालवतात दोघं.
ए जाते बाबा बाबा
बस selfie boy, selfie girl gang. कॉलेजच्या गर्लचं गँग होतं ना काहीतरी, तुझ्या ग्रुपचं गँगचं नाव होतं ना काहीतरी, गर्ल गँग.
गर्ल्स गँग, गर्ल्स गँग.
आणि माझ्या <laughs> गलत गँग.
वेळ बघा थोडे पाण्याने भरली का नाही बघा.
होतो ना बाहेर, म्हणून तिला सोडलं असेल त्यांनी एकटीला.
लॉलीपॉप, पापड आणि तो माझा फेवरेट आहे,
हे बघ काय आणले तुम्हाला.
आणि चिकन. <coughs> इधर इधर बाईक चालवत जाते. आणि आमचं जेवण झालं, आता आमचं चाललोय घरी. पूर्ण हॉटेल बंद झालं, एक वाजले तरी आतमध्ये आहे आणि पाऊस पडतोय. तर दोन बाईक आणलेल्या आपण, बाईकमुळे हे झालं. हा येतोय मस्त येतोय. तर आता आपला झाला यांचा जेवण बिवण करून आता जाऊया मस्त घरी आणि झोपूया. चार पाच दिवस झाले आम्ही ड्रायव्हिंग ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग करून करून ना लय बोर झालेलो. ठीक आहे बघा ए इसके काय बोलते,
काय ना, मस्त सेलिब्रेशन झालं, जेवलो.
आज इकडे माहिती आम्ही लवकर पोहोचलो म्हणून जरा झालं सेलिब्रेशन. लेट आलतो, अकरा वाजता आलतो हॉटेलला.
अनप्लॅन होता पण आम्ही प्लॅन केला पटापट.
पटापट पटापट झाला. आणि इकडे मला पण याला किती खेळा मस्ती याची जातच नाही.
No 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 no.
ए सुरू काय लात मारो, पाय मार पाय. हो गई और इधर से आई गई, दो जन गाड़ी से खाली हो गए. चलो बाय बाय, सो जाओ, कल जब सुबह जॉब को जाओ.